नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सी ए सचिन घायाळ यांचा संचालक मंडळ व शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षात पुढील पंधरा सप्टेंबरला प्रवेश होणार आहे. याबाबत घायाळ यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साखर कारखानदाराच्या होत असलेल्या पक्षप्रवेशामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तसेच घायाळ यांनी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असल्याचेही यावेळी म्हटले आहे. हा पक्ष प्रवेशाचा सोहळा पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखाना येथे होत आहे. यावेळी खासदार संजय राऊत, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे यांची प्रमुख उपस्थिती राहील. यावेळी एक लाख लिटर क्षमतेच्या इथेनॉल प्रकल्प, शेतकऱ्यांसाठी दाणेदार पोटॅश खत निर्मि खत निर्मिती प्रकल्प, मळी बायो सी एन जी निर्मिती प्रकल्प, नवीन वीस एम डब्ल्यू क्षमतेचा बॅगस आधारित वीज निर्मिती प्रकल्प, नवीन एम डब्ल्यू क्षमतेचा सोलार वीज निर्मिती प्रकल्प व पाचशे टन प्र प्रतिटन क्षमतेचा साखर कारखाना नवीन कारखाना या नियोजित प्रकल्पाचे भूमिका भूमिपूजन तसेच शेतकऱ्यांसाठी प्रशस्त मंगल कार्यालयाचे लोकार्पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सचिन घायाळ यांनी गेल्या दहा वर्षांपूर्वी बैठक तालुक्यात संत एकनाथ सहकारी साखर कारखाना खाजगी तत्वावर तत्वांवर चालवण्यासाठी घेतला आहे. आजारी असलेल्या या कारखान्याचे कोट्यवधी रुपयांचे अर्ज फोडून उर्वरित अवस्थेत कारखाना आणला आहे. घायाळ शुगर कंपनीसोबत करार करून घेतलेल्या या सहकारी साखर कारखान्यात पंचवार्षिक निवडणूक लढवून सत्ता आणली असून चेअरमन पदही घेतले आहे. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने हा पक्ष प्रवेश राजकीय वर्तुळात चर्चेला आहे चर्चेला ठरला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली आहे. त्यानुसार संत एकनाथ सहकारी साखर कारखाना येथे पंधरा सप्टेंबरला हा कारखाना विस्तार करण्याची विविध प्रकल्पाचे भूमिपूजन होत आहे. शेतकऱ्यांचा विकास व सामाजिक कार्यालय जोड म्हणून हा राजकीय प्रवेश आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.